नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनेलवरती. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो मित्रांनो बहुतेक लोकांच्या डोक्यावर वर्तुळाकार चक्र बनलेले असते, त्यालाच आपण भोवरा असे म्हणतो. काही मुलांच्या डोक्यावर घड्याळाच्या दिशेने तर काही मुलांच्या डोक्यावर त्याच्या विरुद्ध दिशेने भोवरा असतो. काही मुलांच्या डोक्यावर एक तर काहींच्या दोन तीन भोवरे देखील असतात. मुलांच्या डोक्यावर भोवरा पाहून पूर्वीचे लोक काही निष्कर्ष काढत असत की हा मुलगा असा असेल, तसेच ह्या मुलाच्या पाठीवर मुलगा होईल की मुलगी हे देखील समजत असे. हे कसे काय समजत असेल आणि हे खरं असते का ह्याचे काही शास्त्राचे नियम आहेत का? आजचा आपला व्हिडिओ आपण ह्या सर्वाबद्दलच जाणून घेणार आहोत. सर्वात आधी आपण जाणून घेऊयात ज्यांच्या डोक्यावर घड्याळाच्या दिशेने असलेल्या भोवऱ्याबद्दल. ज्यांच्या डोक्यावर असे भोवरा असतो ती मुले शांतताप्रिय असतात. ते सर्वांशी मिळून मिसळून राहतात, इतरांची काळजी घेतात. ही मुले बहुधा आईच्या बाजूने झुकलेले असतात. ही मुले आईची बाजू जास्त घेतात. ही मुले खूप हुशार असतात. त्यांची बुद्धी खूप तीव्र असते. अभ्यासातही ह्यांचे मन एकाग्र होते. ह्यांना स्वच्छता आणि टापटीपणा फार आवडतो. अशी मुले भविष्यात खूप प्रगती करतात. ज्या दाम्पत्यांना घड्याळाच्या दिशेने भोवरा असलेली मुले असतात त्यांना दुसरे बाळ हा मुलगी होते. ह्यात काहीही शास्त्रीय आधार नाही, परंतु काही तर्क असतात, पूर्वीपासून चालत आलेले असतात आणि काही खरे देखील असतात. ह्यात काही अपवाद असू शकतो, परंतु खूप वेळा ह्या दाम्पत्यांना मुलगीच होते असे बहुतेक पाहण्यात आलेले आहे. आता जाणून घेऊयात ज्या मुलांच्या डोक्यावर भोवरा घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने असतो, ज्यांचा असा भोवरा असतो अशी मुले ही शांत व समजूतदार असतात. अशी मुले आई वडील दोघांवर देखील प्रेम करतात आणि दोघांचीही बाजू घेतात. ही मुले खूप प्रेमळ असतात, तसेच खूप हुशार देखील असतात. एकदा काही गोष्ट करायची ठरवली की ती गोष्ट पूर्ण होत नाही तोपर्यंत त्याचा पिछा सोडत नाहीत, पूर्णच करतात. ते स्वतः पैशाच्या जोरावर खूप प्रगती करतात. त्याचप्रमाणे ह्या मुलांच्या पाठीवर शक्यतो मुलगाच होतो असे बहुतेक वेळा दिसून येते. हातात जाणून घेऊया.
ज्यांच्या डोक्यावर दोन भोवरे असतात अशी मुले खूप हट्टी व खोडकर असतात. ज्यांना काही आदळ आपट करण्याची सवय असते. असे म्हणतात की ज्यांच्या डोक्यावर असे दोन भोवरे असतात त्यांच्या पायात देखील भोवरा आहे ही काय ते सतत फिरत असतात. एका जागी शांत बसत नाहीत. त्यांच्या मनात नेहमी नवीन कल्पना येत असतात आणि ते त्या कल्पनांना सातत्याने उतरवण्यासाठी प्रयत्न करतात आणि त्यासाठी त्यांच्या आई-वडिलांना अगदी दमवून सोडतात. ही मुले खूप मस्तीखोर असतात. खूप धष्टपुष्ट, धिट्ट, बिनधास्त अशी असतात. ह्यांचे नेहमी काही ना काही सुरूच असते. तर आता तुमच्या लक्षात आलेच असेल की जे डोक्यावर भोवरे असतात त्याचा अर्थ काय आहे ते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक ठोका आणि चॅनेलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक छानसं कमेंट करून कळवायला विसरू नका. भेटूया अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपले सर्वांचे धन्यवाद.